लागते काय ओके मुख्यमंत्री आपला घ्यायचं या ठिकाणी नेमतात आणि त्यांना पाठवतो आपल्याला प्रचार करण्याची आवश्यकता ना अशी परिस्थिती आपल्याला निर्माण करायची आहे बरेचसे लोक असतात बरेचसे पक्ष असतात

यांच्या माध्यमातून या ठिकाणी आढावा घेण्यात आलेला आहे कळमंदुरी मतदारसंघातील आज फक्त प्रमुख पदाधिकारी सर्पल सर्कल, सर्कल प्रमुखाच्या वरचे पदाधिकारी या ठिकाणी बोलवण्यात आलेले होते त्यांनी विचारपूस केली की आमदार गावामध्ये किती वेळ झाला गावामध्ये तुमच्या कामं किती झाले गावामध्ये विकास कसा झाला आता गावामध्ये तुमच्या कामं काही शिल्लक राहिलेत का कळमंदुरी मतदारसंघातले रोड कसे झालेत कळंदरी मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न मिटलाय का म्हणजे अनेक प्रश्न ज्या मूलभूत सुविधा असतात त्या सुविधाचा सुद्धा आढावा सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचे डोळे म्हणून जे आलेले निरीक्षक असतात जे विधानसभा संपर्क प्रमुख असतात त्यांनी या ठिकाणाहून आढावा घेऊन गेलेले आहेत आणि हा ज्या ठिकाणी त्यांनी जनसमुदाय पाहिला कार्यकर्ते पाहिले उत्साहित कार्यकर्ते पाहिले त्या कार्यकर्त्याच्या याच्यावर त्यांनी त्या ठिकाणी जिल्हा प्रमुखाला शबाकीची थाप दिली तालुका प्रमुखाला शबासकीची थाप दिली आणि सर्वसामान्य शिवसैनिकाला शबाकीची थाप दिली आणि त्यानं सांगितलं की हिंगोली जिल्ह्यासारखी शिवसेना या पद्धतीनं काम करते अशी शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करावी ही आम्ही साहेबाला सांगणार आहोत